लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिरव्यागर्द अमराईची गार सावली, निवांत वातावरण, आजूबाजूला बच्चे कंपनीची खेळण्याची लगबग आणि तर्रेदार मिसळची मेजवानी. काय सुंदर कल्पना आहे नाही? अगदी अशीच खास मिसळ मैफिल अनुभवण्यासाठी नाशिक येथे सुरू झालेल्या पेठ रोड परिसरातील तौली फाटा येथील शंकरनगर या ठिकाणील जिजाऊ फार्म येथे विठ्ठला मिसळ, मिसळची न्याहारी विठ्ठलाच्या दारी ही संकल्पना सध्या लोकप्रिय ठरत आहे. नाशिककरांसाठी मिसळ म्हणजे केवळ एक पदार्थ नसून ती एक भावना आहे. कुटुंबांसोबत, मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी मिसळ एक माध्यम जणू ठरलंय. नाशिकची मिसळ केवळ मसाल्यातच नाही तर माणसांना सुद्धा एकत्र आणते. नाशिक शहराला जसे वाईन कॅपिटल म्हणून अधिकृत ओळख आहे, तशीच नाशिक हे मिसळ कॅपिटल म्हणून सुद्धा आता व्हायला हरकत नाही, अशी भावना मिसळ प्रेमींमधून उमटते. विठ्ठला मिसळ संदर्भात रितेश पाटील, आशिष आहेर, रोहित पाटील आणि सागर पाटील यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिलेली आहे.
नमस्कार, मी रोहित पाटील, विठ्ठला मिसळचा संचालक. अ, ह्या मिसळमध्ये एक वेगळा विशिष्ट प्रकार म्हणजे ही अशी अ, तुमची काळा रस्सा किंवा अशी मिसळ नाही. तुम्हाला खाऊन तुम्हाला बिलकुल त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आनंदपणे आज उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्रास होणार नाही या गोष्टीचा, याची काळजी आम्ही घेतलेली आहे पूर्णपणे. तुम्हाला झटका मिसळ किंवा असं काही नाही. एक सुंदर प्रकारचा मिसळ तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचबरोबर भजी, गोटा सो गोटा भजी अशा अशा वेगवेगळ्या प्रकारचा मेन्यू आहे इथं. त्याच चारशे लोकांची सेटिंग आहे इथं. तुम्ही किटी पार्टी झाल्या किंवा बर्थडे पार्टी झाल्या, वेगवेगळ्या इव्हेंटही करू शकता. त्या पद्धतीने आपले झोन्स पण आपण बनवले आहे का प- कोणालाच कोणाचा त्रास होणार नाही या याची पण काळजी घेतली आहे आपण. तर अशा प्रकारे हे चांभार लेणीला लागूनच आहे, तौली फाटा, पेठ रोड. लायब्ररीचा एक आपण कॉन्सेप्ट येतो आहे. तर जी- ही पूर्ण आंब्याची बाग आहे, दीड हजार आंब्याचं आंब्याचे झाडं इथं, केसर आंबा. त्याच्यामध्ये आपण एक लायब्ररी सेटअप करतोय. मग तिथं निवांत तुम्ही येऊन, म्हणजे लायब्ररी मोठ्यांसाठी असो लहानांसाठी असो, तुम्ही लिटरली इथे येऊन अभ्यासही करू शकता. अशा पद्धतीचा आपण एक विचार केलेला आहे आणि त्याचं आपण काम चालू आहे त्याच्यावर. पार्क आहे, त्याच्यात जसं सांगितलं आहे का एक सत्तर ऐंशी प्रकारचे वेगवेगळे बर्ड्स आणि ॲनिमल सर्वे येणार आहे, तर ते बघण्याचं. त्याच्यानंतर घोडा आहे, अ, लहान मुलांसाठी तुमचं अ, घोडा आहे, झोके आहे, वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटीचं पूर्ण एक काळजी घेतलेली आहे का आणून फॅमिलीनी लहान मुलंही खेळतील, फॅमिली एन्जॉय करतील सर्व. तीन चार तासाचा एक पूर्ण एक निसर्गरम्य आनंद तुम्हाला इथं घेता येईल असं.
नमस्कार, मी रितेश पाटील, संचालक विठ्ठला मिसळ. अ, आपण आता एक, अ, पेठ रोडला तवली फाट्याच्या इथे एक नवीन मिसळचं जॉईंट चालू केलेलं आहे. हा जॉईंट हा दहा एकर परिसरात अ, पसरलेला आहे. याच्यात सगळा आंब्याचा बाग आहे. याची विशेषता म्हणजे हे सगळं का काम जे आहे हे आपण दगडा दगडी याच्यात बनवलेलं आहे. अ, इथे लहान मुलांना खेळायसाठी प्ले एरिया आहे. अ, मोठ्यांना बसण्यासाठी आपण वेगवेगळ्या सिटिंग्स केलेल्या आहे. दोन तीन तास त्यांचा एंटरटेन होईल अशा सगळ्या गोष्टी आहेत. व्ही आर आहेत, अ, गोळा आहे, अ, त्याच्यानंतर गोटी सोडा आहे, अ, अ, त्याच्यानंतर अ, पुढच्या महिन्यात इथे बर्ड पार्कचं पण लॉन्चिंग करतो आहे, अ, ज्याच्यात ऐंशी प्रकारचे बर्ड्स असणार आहे. अ, पूर्ण निसर्गरम्य जागा आहे. तुम्ही इथे जरूर या. तुम्ही फॅमिली सोबत दोन तीन तास कसे जातील याचा.
विठ्ठला मिसळची खरी जादू आहे ती इथल्या मसाल्यांमध्ये. नाशिककरांच्या आवडत्या बॉन विवांत हॉटेलची ही शाखा असल्याने बेस्ट टेस्टची हमी तर आहेच, त्याचबरोबर उत्कृष्ट स्टाफ, उत्तम सेवा आणि मुख्य म्हणजे स्वच्छतेचे अगदी खास दखल घेतली जाते. मिसळचा सिक्रेट मसाला तयार करण्याची प्रक्रिया सुमारे वर्षभर आधीपासूनच हाती घेण्यात आलेली. यात वडिलोपार्जित लाभलेला खाद्यपदार्थ क्षेत्रातील ज्ञानाचा वारसा तर मोलाचा ठरतोच, पण त्याचबरोबर नव्या पिढीनं नव्या पद्धतीनं अनेक प्रयोग करीत विविध चव पारखत त्यांचा अभ्यास करून विठ्ठला मिसळचा हा खास मिसळ मसाला नाशिककरांच्या सेवेत दाखल केलेला आहे. चवदार मिसळसोबतच आल्हाददायक वातावरण आणि काही निवांत क्षण हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात आपल्या सगळ्यांचीच गरज बनलेली आहे आणि विठ्ठला मिसळनं हीच गरज ओळखून येणाऱ्या प्रत्येकांसाठी चविष्ट मिसळसोबतच मनमुराद आनंद लुटता यावा म्हणून विविध सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहे. इथला प्रशस्त हिरवागार परिसर मनात आल्हाददायक भाव निर्माण करतो. बैठकीचा परिसर अगदी सुटसुटीत आणि मोकळा असल्यानं मिसळचा आनंद निवांतपणे घेता येतो. शिवाय स्वतंत्र पार्किंगची सोय असल्याने इथे लहान समारंभ, kitty parties, birthday party, get टुगेदरची मजा लुटता येईल. इथल्या मेनूची आणखीन एक खासियत म्हणजे मिसळ, शेव, रस्सा, तर्रीसोबतच येथे मुगाच्या डाळीचा पापड देखील दिला जातो. स्टाफ अगदी तत्पर आणि हसतमुखाने आपलं काम करताना दिसतो. साफसफाई आणि स्वच्छतेच्या बाबतीत येथे विशेष काळजी घेतली जाते. अगदी किचनपासून ते आवारातील स्वच्छतेकडे बारीक लक्ष ठेवलं जातं. मिसळची मेजवानी अनुभवून तुम्ही परिसरातील हिरवागार झाडातून फेरफटका देखील मारू शकता. शिवाय झाडांच्या गार सावलीमध्ये गप्पांचा फड देखील रंगवू शकतात. विठ्ठला मिसळच्या या परिसरात येऊन चवदार मिसळ खाऊन जिभेचे काय तर रम्य वातावरणात वेळ घालून तुमच्या मनाचे सुद्धा लाड तुम्ही पूर्ण करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणचे खास आकर्षण म्हणजे कॅमल राईड, तट गेम झोन, हॉर्स रायडिंग, गोटी सोडा, बर्फाचा गोळा, ट्रेम्पोलिन झोन, गेम झोन आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.